खासदार गोवाल पाडवी यांनी खोकसा गावाला भेट देऊन ग्रामस्थांच्या तक्रारींच्या नोंदी घेतल्या, उपाययोजना लवकरच होणार. खोकसा गावात आज भूवैज्ञानिकांची टीम दाखल, परिसराचे निरीक्षण केले. अनुदानित आश्रमशाळेतील 350 विद्यार्थ्यांना पालकांनी घरी नेले. ग्रामस्थांनी घाबरू नये, खासदार आमदारांनी दिला धीर. नवापूर तालुक्यातील खोकसा गावासह परिसरात गेल्या अनेक दिवसापासून जमिनीतून आवाज येतोय. त्यानंतर जमिनीत कंप तयार होतात. या भीतीने या भागातील ग्रामस्थ भयभीत झाले आहेत. या अनुषंगाने आज नवापूर तालुक्यातील पूर्व पट्ट्यातील खोकसा व लगतच्या गावांना काँग्रेस पक्षाचे खासदार गोवाल पाडवी, माजी आदिवासी विकास मंत्री ॲडव्होकेट के.सी. पाडवी, आमदार शिरीष कुमार नाईक, तहसीलदार दत्तात्रय जाधव आदींनी गावात जाऊन पाहणी केली व गावकऱ्यांशी चर्चा करून त्यांच्या मनातील भीती दूर करण्याचा प्रयत्न केला. खोकसा परिसरामध्ये नेमका आवाज कसला येतो या संदर्भात नाशिक जिल्ह्यातील मेरी येथील तज्ज्ञांची टीम सोमवारी बोलावून तपासणी केली जाईल. माजी मंत्री व आमदार के.सी. पाडवी यांनी नागरिकांना घाबरू नये, सर्वतोपरी ठोस उपाययोजना केल्या जातील. शुक्रवारी आज या परिसरामध्ये नेमका असा प्रकार का होतोय यासाठी भूवैज्ञानिकांचे पथक आले होते. या पथकातील रमेश बगमार वरिष्ठ भूवैज्ञानिक व विक्रांत ठाकूर सहाय्यक भूवैज्ञानिक यांनी परिसराची पाहणी केली. या भागातील खोकसा धरण, विहीर, बोरवेल तसेच जंगलात जाऊन नेमका आवाज कसला येतो याचं निरीक्षण केलंय. त्यानंतर ते वळकळंबी परिसरात गेले, तिथे देखील पाहणी केली. नेमका आवाज कशामुळे येतो याचं कारण अद्याप कळू शकलेलं नाही. उद्या पुन्हा तपासणी होणार आहे. त्यानंतर संपूर्ण रिपोर्ट जिल्हाधिकाऱ्यांना सुपूर्द करण्यात येणार असल्याची माहिती सहाय्यक भूवैज्ञानिक विक्रांत ठाकूर यांनी दिली आहे. खोकसा गावात जमिनीतून आवाज येत असल्याने या परिसरातील नागरिक भयभीत झाल्याने खोकसा गावातील अनुदानित आश्रमशाळेतील साधारणतः 350 विद्यार्थ्यांना पालकांनी सुरक्षिततेच्या कारणाने घरी नेले आहे. खोकसा गावातील येणाऱ्या आवाजाचा गूढ जोपर्यंत शोधत नाही तोपर्यंत विद्यार्थी शाळेत पाठवणार नाही अशी भूमिका देखील पालकांनी घेतली आहे. त्यामुळे जिल्हा प्रशासनाने लवकरात लवकर पथकाला बोलावून नेमका आवाज कसला येतोय, हा प्रकार काय सुरू आहे, जमिनीतील काय परिस्थिती आहे याचा शोध लवकर लावण्याची मागणी ग्रामस्थांनी खासदार आमदार यांच्याकडे केली. यावेळी उपस्थित खासदार गोवाल पाडवी यांनी ग्रामस्थांच्या तक्रारींच्या नोंदी घेतल्या असून तात्काळ जिल्हाधिकाऱ्यांची बैठक घेऊन ठोस उपाययोजना करण्याचे आश्वासन ग्रामस्थांना दिले आहे.